महाराष्ट्रात फक्त एकोणसत्तर रुपयात पिझ्झा विकून एक नवीन ब्रँड तयार होतोय. कुठे सांगतो. पिझ्झा म्हणजे श्रीमंत लोकांचा खाऊ असं बरेच जण म्हणतात, पण अहिल्यानगरमधील तीन तरुणांनी हे वाक्य खोडून दाखवलंय. अरविंद बनकर, प्रसाद तासकर आणि आशिष गुंजाळ अशी या तिघांची नावं आहेत. हे तिघही अगदी सामान्य पार्श्वभूमीतले, पण त्यांचं स्वप्न मोठं होतं. स्वतःचा ब्रँड तयार करायचा होता आणि तोही असा जो प्रत्येकाच्या खिशाला परवडेल. आणि तिथूनच सुरुवात झाली पिझ्झा हँगआउटची. Cheese paneer, spicy paneer, traditional cheese आणि बरेच एक्सपेरिमेंट करून इथे तब्बल चाळीसहून अधिक पिझ्झा तयार केले जातात. फक्त एवढंच नाही तर व्हेज नॉनव्हेज बर्गरचे बारा प्रकार आणि सँडविचचे सहा प्रकार इथे मिळतात. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, आज हे तीन मित्र ह्या आयडियाच्या जोरावर दरवर्षी सुमारे छत्तीस लाखाचं उत्पन्न मिळवत आहेत. पिझ्झा विकून फक्त पोट भरत नाही, स्वप्नही पूर्ण करता येतात, हे या मुलांनी दाखवून दिलंय. मराठी माणूस व्यवसाय करू शकत नाही असं म्हटलं जातं, पण आज हाच मराठी माणूस प्रत्येक व्यवसायात यशाच्या शिखरावर आहे, हे पाहून खरंच अभिमान वाटतो. ह्या व्हिडिओला इतकं शेअर करा की हा मराठी व्यवसाय व्हायरल झाला पाहिजे. आणि तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर संवाद सेतूला सुद्धा फॉलो करा.